नमो बुद्धाय. मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. आजच्या पत्रकार परिषदेला माझ्यासोबत उपस्थित असलेले भीम टायगर सेनेचे तालुका प्रमुख परवीन बर्डे, तालुका संपर्क प्रमुख समाधान कांबळे, आमचे ज्येष्ठ नेते रफिकभाई, विधानसभा अध्यक्ष शंकर भालेराव, तसेच सर्व आमचे राहुलभाऊ भगत, सिद्धोधन राजा हरणे साहेब, जिल्हा संपर्क प्रमुख राष्ट्रपाल दादा सावतकर आदी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. मुळातच भीम टायगर सेना या क्रांतिकारी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सध्या जो विषय पूर्ण ज्या विषयाची महाराष्ट्रभर पूर्ण संपूर्ण जगभर चर्चा होत आहे तो विषय आहे बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. त्या ठिकाणी सध्या अस्तित्वात असलेला बिहार सरकारचा कायदा बुद्धगया अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हा जो ॲक्ट आहे, जो लॉ आहे, तो तात्काळ रद्द करण्यात यावा. या विषयाला अनुसरून संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर, जगभर लाखोंचे मोर्चे निघत आहेत आणि म्हणून भीम टायगर सेना सुद्धा ताकदीने त्या मोर्चामध्ये सहभागी आहे. आणि पूर्ण संपूर्ण भारत असेल, महाराष्ट्र असेल, बुद्धगयाच्या बाबतीत तितकी जागृती म म्हणता येणार नाही की समाज बौद्ध समाजामध्ये आहे. आणि म्हणजे भीम टायगर सेने ज्याला जनजागृती अभियान असं म्हणता येईल ते राबीत आहे की रिअल फॅक्ट क्या काय आहे, तो जो कायदा आहे तो कायदा नेमका काय आहे, सध्याचं संविधान त्या कायद्याच्या बाबतीत काय म्हणतं, हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि मग तो आम्ही भीम टायगर सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर जनजागृती करण्याच्या उद्देशाने आम्ही एक प्रबोधन पर्व ज्याला म्हणता येईल, एक प्रबोधनाचा कार्यक्रम असंही म्हणता येईल, असं एक आयोजित केलेला आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. नंबर एक मुद्दा असा आहे की जनरली आपल्या सर्वांना माहीत असेल, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भाग थ्री आहे, पार्ट थ्री, ज्याला फंडामेंटल ड्युटी मूलभूत हक्क म्हणता येईल, आर्टिकल पंचवीस असेल, सव्वीस असेल, सत्तावीस असेल. पंचवीस हे सांगतं की प्रत्येक धर्माचा, तो मुस्लिम असेल, हिंदू असेल, शीख असेल, ईसाई असेल, जैन असेल, पारसी असेल, ज्यू असेल इत्यादी इत्यादी, प्रत्येक धर्माला त्याचा धर्माचा प्रचार करण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आर्टिकल पंचवीस मध्ये दिलेला आहे. नंबर एक, ज्याला right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याचा आहे. आर्टिकल ट्वेंटी सिक्स म्हणजे सव्वीस, आपल्या धर्माचं संवर्धन करण्याचं काम, जतन ज्याला म्हणतो, त्या धर्माची धार्मिक व्यवस्था पाहण्याचं काम, हे प्रत्येक धर्माचा तो हक्क आहे, फंडामेंटल राईट आहे. आणि आर्टिकल सत्तावीस आपल्या धर्माचं जतन करण्यासाठी जो पैसा लागतो, जो कर लागतो, जे बांधव देतात पैसा, ते घेण्याचा एक हक्क, राईट आहे, तो सत्तावीस मध्ये आहे. मला वाटतं हे जे राईट आहेत आमचे, हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे.
कारण चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती प्रकरणात सुप्रीम कोर्टाचे मुख्य जज न्यायाधीश M N C S M Sikri आणि तेरा जजच्या खंडपीठाने एक निर्णय दिलेला आहे की आर्टिकल बारा ते पस्तीस हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे आणि आर्टिकल पंचवीस, सव्वीस, सत्तावीस हे बारा ते आणि पस्तीसच्या मधामध्ये येतात. म्हणजे हे तिन्ही आर्टिकल बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. सुप्रीम कोर्ट पुढे असं म्हणतं की कोण्याही सरकारला, कोण्या कोणालाही, संसद असेल, विधानसभा असेल, त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत जरी असेल तर बेसिक स्ट्रक्चरला हात लावता येणार नाही, कोणाच्याही बेसिक म्हणजे मूलभूत हक्कावर गदा आणता येणार नाही. माझा पहिला प्रश्न आहे, जो सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासला बिहार सरकारने जो ऍक्ट केला, बुद्धगया अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास, या अधिनियमामुळं आमच्या राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजनवर गदा येत आहे, आमच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा जात आहे. आणि मग सुप्रीम कोर्टाचं तेरा जजचं जजमेंट असताना हा कायदा आजपर्यंत टिकलाच कसा, हा माझा त्या सरकारवर जाहीर आरोप आहे. हा ऍक्ट टिकविण्यापाडे तिथल्या महंत लोकाला, तिथल्या हिंदू लोकाला पोचण्यासाठी हा सरकारने कायदा जिवंत ठेवलेला आहे. तिथे जे वर्षाला जवळपास एक लाख करोडची जी आर्थिक उलाढाल होतं, सगळं डॉलरमध्ये चालतं बुद्धगयाला, हा पैसा सगळ्या त्यांच्या ताब्यात व्हावा, त्या माध्यमातून बुद्धगयाची आर्थिक लूट करावी, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून तो कायदा जिवंत ठेवला, जो कायदा बेसिक स्ट्रक्चरला बाधा आणतो. आणि म्हणून असा संविधान विरोधी का, कायदा जिवंत ठेवण्याच्या पाठीमागचा उद्देश की बुद्धगयातील येणाऱ्या पैशाची, कारण जगभरातून पैसा येतो, आर्थिक लूट करणे, तिथल्या महंताला सेव जे महंत आहेत लूट करण्यासाठी पोसणे पोसण्यासाठी हा कायदा ठेवलेला आहे. नंबर दोन अत्यंत महत्वाचा आपल्या सर्वांना माहित असेल. नंबर दोन असा आहे की हा कायदा केव्हा लागू झाला? सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नास ला. बाबासाहेबांचं संविधान केव्हा लागू झालं? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. म्हणजे सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, म्हणजेच बुद्धगया अधिनियम ऍक्ट नंतर सहा महिने वीस दिवसांनी बाबासाहेबांचा संविधान लागू झालं. त्या संविधानामध्ये जे पार्ट थ्री मध्ये आर्टिकल तेरा वन तेरा एक काय सांगतं? संविधानाच्या अगोदर जे कायदे आहेत जे मूलभूत हक्कावर गदा आणतात असे कायदे आजपासून शून्यवत करण्यात आलेले आहेत, म्हणजे निर्जीव करण्यात आलेले आहेत, आमच्या टायगरच्या भाषेत नपुसक करण्यात आलेले आहेत. मला शासनाला प्रश्न विचारायचा की संविधान लागू झाल्यानंतर संविधान आर्टिकल तेरा एक मध्ये सांगतं की तुमचे जे बेसिक स्ट्रक्चर आहे, जे मूलभूत हक्क आहेत, फंडामेंटल राईट, त्याला गदा येणारे कार्यकर्ते त्या दिवसापासून म्हणजे कोण्या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून निर्जीव होतील, म्हणजे निकामी होतील. मग हा कायदा लागू का करण्यात आला? त्याचं सर्वात मोठं कारण बाबासाहेबांचं संविधान लागू होण्यापासून जे मनुवादी लोक आहेत त्याची मागणी आहे की या देशात संविधान नाही तर मनुस्मृती लागू झाली पाहिजे.
आणि म्हणून या जे बौद्ध विहार आहे त्याचं हिंदूकरण करण्यासाठी, या देशाला हिंदू राष्ट्र करण्यासाठी जाणून बुजून संविधान विरोधी कायदा या सरकारने जीवन ठेवला, हा माझा जाहीर आरोप आहे त्या ठिकाणी. नंबर तीन, अत्यंत महत्वाचा मुद्दा आपल्याला कदाचित माहीत असेल नसेल, जेव्हा आपल्या देशावर पी व्ही नरसिंहराव सरकारचं राज्य होतं, तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव सरकारने त्यावेळेस एक ऍक्ट तयार केला सेंट्रल गव्हर्नमेंटचा. त्या ऍक्टचं नाव होतं प्रार्थना स्थळ कायदा. त्या ऍक्टमध्ये असे सांगितलं, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला एखादी मस्जिद असेल त्या ठिकाणी जर नमाज होत असेल किती तारखेपासून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला, तर त्याला मस्जिदच गृहीत धरावं. त्या ऍक्टमध्ये असं सांगितलं की एखाद्या मंदिरामध्ये प्रार्थना होत असेल पंधरा ऑगस्ट पासून ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तर ते मंदिर गृहीत धरावं. एखाद्या बौद्ध विहारामध्ये वंदना होत असेल पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला तर ते बुद्ध विहार गृहीत धरावं. पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस ला सुद्धा बुद्ध विहारामध्ये वंदनाच घेतल्या जात होती. मग असा कायदा असताना ते बौद्ध महाविहार बुद्धाच्या ताब्यात का दिलं नाही, हा माझा जाहीर आरोप आहे. याचं सर्वात मोठं कारण आहे की या लोकांना इथला बुद्ध संपवून टाकायचा आहे. त्यांनी सुपारी घेतली बुद्धाला संपवण्याची. ज्यांनी त्या बुद्ध विहारावर ताबा घेतला त्यांनी सुपारी घेतलेली आहे, त्यातल्या बुद्धाचं विद्रू विद्रुपीकरण केलेलं आहे, बुद्धाच्या मूर्त्या तोडलेल्या आहे, बुद्ध महाबोधी महाविहाराच्या जागेवर अनेक हिंदू मंदिर बांधलेले आहेत. कशासाठी? की सरळ बुद्धावर कब्जा मिळून त्या बुद्धाचंच हिंदूकरण करण, त्याचं देवात रूपांतर करण करण्यासाठी हा आमच्या फंडामेंटल राईटला, राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजनला तडा देणार आहे. म्हणून मी शासनाकडे मागणी करतो की हाही कायदा या कायद्याच्या विरोधात आहे. कोण्या प्रार्थना स्थळ कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव ला डिस्टर्ब करणारा कायदा कोणता? सहा जुलै एकोणीसशे एक्क्याण्णवचा. आणि म्हणून लवकरच आम्ही बिहार सरकारने हा कायदा जर मंजूर नाही केला, म्हणजे दुरुस्ती अमेंडमेंट, कारण दोन हजार तेराला आपल्या सर्वांना माहित असेल, दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टाने बुद्धगयाच्या बाबतीत एक जजमेंट दिलेलं आहे आणि त्यात त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टाने की हा कायदा न्यायालयाचा विषय नाही, या संदर्भात आम्ही काही बोलू शकत नाही, याचा पूर्ण अधिकार बिहार स्टेटला आहे. केंद्र सरकारला राज्याच्या का याच्यामध्ये हस्तक्षेप करता येत नाही, आपलं संविधान सांगतं. म्हणजे याच्यामध्ये दुरुस्ती फक्त आणि फक्त बिहार सरकार करू शकतं. मी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व बौद्धांना, आंबेडकरी अनुयायांना, संविधानवादी लोकांना विनंती करतो, जमत असेल तर आपण तिथं मोर्चे काढावे बुद्धगयाला, कारण इथं मोर्चे काढल्याने फक्त चर्चा होईल, फायदा काय भेटणार असं मला स्वतः, म्हणजे याचा अर्थ माझा मोर्चाला विरोध नाहीच. वातावरण निर्मिती तिथं अत्यंत महत्वाची आहे, म्हणजे महाराष्ट्रातही मोर्चे निघालेच पाहिजेत, पण जमत असेल तर शक्यतो जर इथून आपण जर बुद्धगयाला जर काढलं आणि त्या बिहार सरकारचं तोंड दाबलं तर कदाचित ही जनता पाहून बिहार सरकार या कायद्यात दुरुस्ती करू शकतो, कारण हा बिहार सरकारचा कायदा आहे. मी कायदा जर तुम्हाला सांगितला तर तुमच्या पायाखालची वाळू सरकेल. मी फक्त बुद्धगया अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हा बौद्धावर अन्याय करणारा कसा सांगतो तुम्हाला. बुद्धगयामध्ये एक कलम आहे, बुद्धगया ऍक्ट मधली दोनशे कलम, त्यात स्पष्ट लिहिलं याच्यात हिंदू महंत जे ब्राह्मण आहेत हे सदस्य राहणं बंधनकारक आहे. मला विचारायचं महाबोधी महाविहार आमचं आणि महंत बंधनकारक कसं काय? आपण आज माहूरला आलो, माहूरचं देवस्थान प्रसिद्ध आहे, आम्ही प्रत्येक धर्माचा आदर करणारी माणसं आहोत, कारण बाबासाहेबांनी ते सांगितलं, सगळ्या संविधानाने सांगितलं. मग साधं माहूरचं जर देवस्थान घेतलं तिथे सगळी तुम्ही कमिटी काढा, जी व्यवस्थापन समिती आहे त्यातले लोक काढा, तुम्ही बौद्ध आहे त्यामध्ये, मुसलमान आहे त्याच्यामध्ये, शीख आहे, जैन आहे, ईसाई. मग असं नसताना बौद्ध महाविहाराच्याच व्यवस्थापन समितीमध्ये हिंदू का? याचाही गोड बंगाल आमच्या बौद्ध बांधवांनी समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. अजून धक्कादायक दुसरी कलम आहे, कलम तीन दोन, त्यात स्पष्ट लिहिलं एकूण नऊ सदस्यापैकी चार बौद्ध सदस्य बंधनकारक, चार हिंदू सदस्य बंधनकारक. आमचा प्रश्नच आहे की चार हिंदू सदस्य बंधनकारक का? एखादं हिंदू मंदिर दाखवा तुम्ही, शिर्डीचं दाखवा, अयोध्येचं दाखवा, तिरुपती बालाजीचं दाखवा, तिथे व्यवस्थापन समिती बघा, तिथं बुद्ध आहे का? इथं धर्माचा एका तरी सदस्य आहे. मग असं असताना बौद्धावरच का? हा माझा जाहीर सवाल आहे. सगळं नाटक बाकी काहीच नाही, इथला बुद्ध त्यांना संपून टाकायचा आहे, कारण बुद्ध जर कळला तर हे कोणालाही परवडणार नाही. आणि म्हणून त्यासाठी भीम टायगर सेना ठेवली की जनजागृती करणं अत्यंत महत्वाचं आहे. मी कलम तीन सांगतो, आपल्याला माहित असेल. कलम तीन तीन सांगतं की त्यातला अध्यक्ष बुद्धगया मंदिर अधिनियम व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष हा जिल्हाधिकारी असेल, मान्य आहे मला. पण आठ ही का त्याच्यात हिंदू असेल आठ टाकली. जर कलेक्टर हिंदू नसेल तर पुढे असं लिहिलं त्या कलमामध्ये की त्याऐवजी दुसरा हिंदूच प्रशासकीय अधिकारी अध्यक्ष केला जाईल. कशाला? कारण संविधानाचं जे प्रेम्बल आहे प्रास्ताविक आहे, कारण संविधानाचं प्रेम्बल, संविधानाची उद्देशिका, प्रे संविधानाचं प्रास्ताविक सगळं संविधानात डायरेक्ट करत असतं. त्या संविधानामध्ये काय सांगलं? आम्ही भारताचे लोक, या भारताला सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा, म्हणजे त्याच्यात धर्मनिरपेक्ष आलं. असं असताना तुम्ही जिल्हाधिकारी हिंदू टाकणं म्हणजे संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देणार आहे. ही कायदा संविधान विरोधी आहे. दुसरी कलम सांगतो मी, कलम चार. काय लिहिलं कलम मध्ये? कलम चार मध्ये असं सांगितलं की महाबोधी महाविहाराची जी जंगम आणि स्थावर मालमत्ता आहे, म्हणजे जमीन, सोनं, चांदी, पैसा जे आहे हे ठेवण्याचा, घेण्याचा, करार करण्याचा अधिकार हिंदू म्हणताना. ऐकलं तुम्ही जगात कुठं असं?
त्याच्यावरून धक्कादायक माहिती, कलम पाच काय सांगतं माहिती आहे का? बुद्धाचं तत्वज्ञान काय हो? बुद्धा थोतांड गोष्टीला जवळ येऊ देत नाहीत, बुद्ध चमत्काराला जवळ जवळ देत नाहीत, बुद्ध कर्मकांडाला जवळ येऊ देत नाहीत, बुद्ध पिंडदानाला जवळ जवळ येऊ देत नाहीत, बुद्ध देववादाला जवळ येऊ देत नाहीत. असं बुद्धाचा विचार असताना कलम पाच मध्ये सांगितलं, महाबोधी महावीराच्या प्रांगणात जे हिंदू महंतांनी त्या ठिकाणी जबरदस्ती छोटे छोटे मंदिर उभारली, बुद्धाच्या समोर पूजा अर्चा कर्मकांड आणि पिंडदान करण्याचा अधिकार आहे. म्हणजे तिथं जर आपण कोणाला नाकारलं तर आपल्यावर सरळ गुन्हा दाखल होणार नाही, कारण आज डेटला तो कायदा अस्तित्वात आहे, कलम पाच आहे. तो कलम पाच सगळ्या हिंदूंना बुद्ध विहाराच्या प्रांगणात कर्मकांड करण्याची, पूजा अर्चा करण्याचं, पिंडदान करण्याचं परवानगी देते, लायसन्स देतं. हा बुद्धाला संपविण्याचा प्रकार आहे. कारण बुद्धाचं सगळं आयुष्य मानवतेला मार्ग दाखवण्यात गेलं, बुद्धाचं सगळं आयुष्य सत्य दाखवण्यात गेलं, बुद्धाचं सगळं आयुष्य थोतांडाची माती करण्यासाठी गेलं, बुद्धाचं सगळं आयुष्य बुद्धांनी मेल्यानंतर तुम्हाला स्वर्ग दाखविला नाही. बुद्ध म्हणतात माझ्या माणसाला जिवंतपणी त्याच्या जीवनात स्वर्ग कसा मिळेल, तो सत्याचा मार्ग दाखवला बुद्धांनी. माझा माणूस, माणूस म्हणजे कोण? बुद्धांनी जात बघितली नाही, तो कोणीही माणूस असेल. बुद्धांनी जाती मानल्या कोणत्या? डुकराची, गाढवाची, हल्ल्याची, कुत्र्याची, तशीच फक्त माणसाची. जगातला एकमेव महामानव ज्यांनी माणसात जात मानली नाही, माणूस एकच जात मानली. विचार करा. आणि त्या बुद्धाच्या विचाराची माती करण्यासाठी कलम पाच आली आणि कलम शेवटची तेरा आहे. आज तुम्ही बुद्धगयाला गेला तर महाबोधी महावीराच्या प्रांगणात हिंदू महंतांनी घुसखोरी करून छोटे छोटे मंदिर बांधले. कलम तेरा सांगतं, या ठिकाणी तिथे बांधलेल्या मठाला जो पैसा असेल, तिथली जी स्थावर जंगम मालमत्ता आहे, याच्यावर हिंदू महंताशिवाय कोणाचा अधिकार नाही. जी डायरेक्ट महाबोधी महाविहाराच्या प्रांगणात म्हणजे बुद्धासमोरच हे केलं, छोटे छोटे मंदिर बांधले. आणि म्हणून मला आपल्या सर्वाला म्हणायचं, हे सगळं बघितल्यानंतर हे पूर्ण संविधान विरोधी कायदे आहेत. लवकरच भीम टायगर सेना नंबर एक, न्याय भेटासाठी तीन मार्ग आहेत फक्त आता. एक तर बिहार सरकारवर दबाव टाकणे, सगळ्या भारतातले जगभरातले लोक त्या नितीश कुमारच्या छाताडावर बसविणे, त्याचा हग्न मुतन बदन करणे. एवढे करून जर त्यांनी दखल घेतली नाही तर बाबासाहेबाला माहित होतं काही नालायक लोक खुर्चीवर बसतील आणि माझ्या सर्वसामान्य लोकांना माझ्या न्याय भेटणार नाही, म्हणून बाबासाहेबांनी खुट्टी मारलेली आहे. एक खुट्टी आहे भारतीय संविधान भाग सहा, the state राज्य, आर्टिकल दोनशे सव्वीस काय सांगतं, तुम्हाला जर राज्य सरकार अधिकार देत नसेल हायकोर्टाचा, हा दुसरा मार्ग. आणि शेवटचा तिसरा मार्ग बाबासाहेबांनी भारतीय संविधानाचे जे पार्ट थ्री आहे, थ्री मध्ये कलम थर्टी टू म्हणजे बत्तीस, तुम्हाला सरकारने जर न्याय नाही दिला तर तुम्ही आर्टिकल बत्तीस नुसार हा विषय घेऊन, हा कायदा संविधान विरोधी कसा आहे हा सब्जेक्ट घेऊन तुम्हाला सुप्रीम कोर्टात जावं लागेल. लवकरच भीम टायगर सेना बी हायकोर्टात जाईल, त्यानंतर सुप्रीम कोर्टात जाण्यासाठी तयार करत आहे. फक्त मला या नोंग लोकांना नंग करायचं आहे की संविधानाची कशी वाट लावतात, संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चर स्ट्रक्चरची कशी वाट लावतात. आमच्या अल्पसंख्याक असलेल्या बौद्ध समाजाचे संविधानाने दिलेला right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याच्या हक्कावर गदा कशी आणतात, हे नग्न करण्यासाठी भीम टायगर सेनेनं महाराष्ट्रभर ही जनजागृती अभियान राबविले आहे. त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे, एवढं सांगतो. आणि परत माझा सायंकाळी माहूर येथे एक भीम महोत्सव फार मोठा भव्य दिव्य कार्यक्रम आहे, त्याही ठिकाणी मी प्रमुख वक्ता म्हणून उपस्थित राहणार आहोत. त्याही कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं एवढे या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी परत मी बिहारच्या सरकारला मागणी करतो, तात्काळ बुद्धगया अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये तात्काळ दुरुस्ती करून पैकीच्या पैकी बौद्ध सदस्य घ्या. एकच उदाहरण देतो, बघा किती त्यांनी वाट लावली आपली, किती अन्याय. तर अल्पसंख्याक जे जे धर्म आहेत त्याच्यावर कसा अन्याय केला तुम्हाला माहित आहे. आपल्या देशातलं सर्वात मोठं मंदिर पुरीचं, ओडिसाचं जगन्नाथपुरी मंदिर, त्यातली कलम सहा दोन वाचा. असे शेकडो उदाहरण देऊ शकतो, एक सांगायला मी फक्त. ओडिसाचं जगन्नाथ मंदिरचा कायदा आहे, व्यवस्थापन समितीचा कायदा, त्यातली कलम सहा दोन सांगतं या व्यवस्थापन समितीवर कुठल्या जगन्नाथ मंदिराच्या हिंदू शिवाय कोणालाही घेता येणार नाही. म्हणजे हिंदूच्या मंदिरावर हिंदू शिवाय कोणाला घेता येत नाही, शिखाच्या गुरुद्वारावर शिखाशिवाय कोणाला घेता येत नाही, मुसलमानाच्या मस्जिदीवर मुसलमानाशिवाय घेता नाही. मग बौद्धांनी असं काय पाप केलं? हा प्रश्न माझा बिहार सरकारला आहे. लवकरच बिहार सरकारच्या छाताडावर बसण्यासाठी जनजागृती करून सगळा समाज घेऊन भीम टायगर सेना त्या ठिकाणी जाणार आहे. ह्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि म्हणून मी समस्त महाराष्ट्रातील, भारतातील सगळ्या बौद्ध बांधवांना विनंती करतो, सावध व्हा, तुमच्या अधिकारावर गत्ता गदा येत आहे. कारण राईट टू फ्रीडम तुमचं या ठिकाणी धोक्यात आणलेलं आहे बिहार सरकारनं. आता जर सावध नाही झालो तर कायमचं आपल्याला पंगू होण्याची गरज आहे. एवढं आपण या ठिकाणी समजून घ्यावं. आपण या ठिकाणी सर्व माझे पत्रकार बांधव उपस्थित झाले, त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.